नमस्कार, माझे नाव प्रशांत घाडगे आहे. माझी ही Avni van Nerul east bus stop या ठिकाणी उभी आहे. एक वर्षापूर्वी माझा हा बिझनेस चालू होता, पण मी माझी भाड्याची गाडी चालू होती, त्याच्यामध्ये माझा काही व्यवस्थित जमा खर्च होत नव्हता. माझी इच्छा होती की माझी स्वतःची गाडी मिळावी. एक दिवशी मी अशीच एक अवनी व्हॅन उभी असलेली दिसली, त्याच्यावरून मी वेबसाईटवरून प्रज्ञा मोहितेचा नंबर भेटला. त्यांना मी व्हॉट्सअप केला की मला अशी अशी इच्छा आहे की माझी गाडी व्हॅन, तर त्यांनी मला सर्व काही डॉक्युमेंट त्यांनी पाठवायला सांगितले. सर्व डॉक्युमेंट पाठवल्यानंतर एकदा ऑफिस व्हिजिट झाली आणि माझ्या मिसेसच्या नावावरती त्यांनी लोन ॲप्लिकेशन करायला सांगितलं. मिसेसच्या नावाने लोन ॲप्लिकेशन झाल्यानंतर ते अप्रूव्ह झालं. एक महिन्यामध्ये अप्रूव्ह झाल्यानंतर एक महिन्यानंतर ते फॅब्रिकेशनसाठी गेलं. मला जसं पाहिजे तसं मी दोन तीन व्हिजिटमध्ये फॅब्रिकेशन करून घेतलेलं आहे. गाडीचं फॅब्रिकेशन वर्क हे मला जसं पाहिजे तसं केलेलं आहे. ही माझी स्लायडिंग अशी एक विंडो आहे ज्याला ग्लास आहे, त्याच्यामध्ये काही पदार्थ ठेवले तर दिसू शकतात. इथे माझे काही अन्नाचे प्रोडक्ट मी ठेवलेले आहेत. असे तीन ड्रॉवर बनवून घेतलेले आहेत. फ्रीजसाठी मी एक वेगळी जागा बनवून घेतली, त्याच्यावरती कप्पा बनवून घेतो, तिथे म्हणजे देव देवारा ठेवू शकतो आणि असे काही कप्पे आहेत ज्याच्यामध्ये सामान वगैरे ठेवू शकतो. त्याच्यानंतर मला बसण्यासाठी जी काय पाहिजे ती शिडी बनवून घेतलेली आहे. तिथे हुक्स पाहिजे तिथे हुक्स बनवून दिलेले आहे. सर्व काही गोष्टी मला त्यांनी व्यवस्थित करून दिलेल्या आहेत. अवनी व्हॅन संपूर्ण दिवस चालू आहे, सोमवारपासून रविवारपर्यंत. आता काही सीझनच्या दिवसांमध्ये संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत चालू असते, पण रोजचा नो नॉर्मल टायमिंग आहे सकाळी सात ते बारा आणि संध्याकाळी चार ते बारा. आता ही सध्या गाडी माझ्या ताब्यात असल्यानंतर मी तिला वडापाव, समोसा, भजीपाव, कांदा भजी, पॅटीस या सर्व पदार्थ तुम्हाला खाण्यासाठी इथे उपलब्ध करून देतात. त्याचप्रमाणे लोकांना थंड पेय, पाणी बॉटल, चॉकलेट, बिस्किट्स, कुरकुरे, चिप्स वगैरे हे छोटे छोटे पदार्थ सुद्धा मी लहान मुलांसाठी इथे ठेवलेले आहेत. त्याचा तुम्ही आस्वाद घेतला ते बरोबर आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर तुम्ही एल पी कंप एल पी कंपनीच्या बाजूला जिथे कुठे असाल तिथे तुम्हाला ही सर्व काही सोयी आम्ही करत आहोत. फ्री होम डिलिव्हरी करत आहोत. स्वस्तात मस्त असे पदार्थ तुम्हाला बनवून देत आहोत. तुम्ही फक्त कॉल करा, आम्ही तुमच्या इथे डिलिव्हरी करत आहोत. सध्या ही चालूच आहे प्रोसेस, याच्या पुढेही चालू ठेवणार आहोत. प्रज्ञा मॅडम आणि इतर काही सहकार्याने आम्हाला यासाठी भरपूर काही मदत केलेली आहे, त्यांचा आम्ही सतत अभिनंदन राहणार आहे. आणि या अवनी व्यातर्फे माझा काय व्यवसाय आहे तो तसाच चालू ठेवणार आहे. पुढे मला काही अडचण असेल तर प्रज्ञा मॅडम किंवा इतर कोंडेकर सर यांच्याशी माझी मदतीची अपेक्षा असणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.